मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू। ओ, आ, ओ, हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए।
विश्राम.
दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन आज आपण आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित तोंडोली गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सदस्य, भारतीय सेनेतील आजी माजी अधिकारी आणि जवान, त्याचबरोबर गावातील आजी माजी सेवक वर्ग, शेतकरी, शेतमजूर, कामगार व तोंडोली पंचक्रोशीतील ग्रामस्थ व विद्यार्थी विद्यार्थिनी, आपणा सर्वांस अठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपणा सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. परेड सावधान. मानवंदना लीडर, टेक the charge.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू।
श्रीमान, आपण आपल्या विद्यालयाचे ध्वजारोहण आपल्या हस्ते करावे इच्छा.
ओ, आ, ओ, हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। ओ दिल दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ ध्वजगीत शुरू कर.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा के लिए तैयार. आम्ही अशी प्रतिज्ञा घेतो की ज्या भारतीय गणराज्याचे प्रतीक आहे त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. हात नीचे.
परेड आगे बढ़ेगा, दाहिने मुड़। परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड मत से चल।
परेड विश्राम, परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड मध्य से तेज चल.
ब्रेक, विश्राम. या कार्यक्रमासाठी गेली चार दिवस आमच्या विद्यालयात चिरंजीव सुशांत सगरे या विद्यार्थ्यानं विद्यार्थ्यांच्या संचलनासाठी मदत केली, त्यांचे हार्दिक आभार. त्याचबरोबर श्री हनुमंत निवृत्ती मोहिते पेंटर यांनी आपल्या संगीत समूहासाठी फेटे दिले आणि ते बांधले सुद्धा, त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार. सौ मंगल संपत गुरव ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर तानाजी नारायण मोहिते यांनी सुद्धा खाऊ वाटप दिला, खाऊ दिला. त्याचबरोबर पांडु श्री पांडुरंग निवृत्ती मोहिते यांनी खाऊचे पाच पुडे दिले. या सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आपण आमच्या विद्यालयाला विद्यालयाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला, आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार.
हर करम अपना हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ओ दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए.